मित्रांनो, आम्ही आलो होतो आता गावात जेवण्यासाठी. प्रमोद भैया इथं पोरील बोलासाठी आला का तू? अरे विशाल भैया इकडं बाय. तर मित्रांनो, आमचे सगळ्यांचे जेवण झालेलं आहे. येते बरं का ते पोरील बोलत होते हो. रामेश्वर भैया. आमचे जेवण झालेले आहेत आता. मित्रांनो, आपल्या गावात सप्ताह बसलेला आहे आणि त्याचा आज शिवपुरांचा दुसरा दिवस आहे. मी काल गावात आलो नव्हतो, त्यामुळे आपलं काय पहिल्या दिवसात शूटिंग नाही आले. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. आम्ही आता घरी चाललेलो आहे. नितीन आहे, आपला भाऊ आहे बरं काय. आता आम्ही दोघं चाललेलो आहेत घरी. अरे का असं तो आपण काल एक ब्लॉग टाकला होता, तुम्ही त्याला सपोर्ट करा. तुम्ही बघा एकदा ते पूर्ण ब्लॉग आपण 4 मिनिटात टाकला होता. आता आता हे बघा, नितीनना गाडी घेतली, आता आम्ही चाललो. कोण भाईच्या आपल्या दुकान उघडू लागली. तुम्ही पाय बा, फर्निचरचं काम चालू आहे आमच्या भाईचं. भाई का म्हणलं आज, का म्हणलं सांगणार?
आज टेबल बनलेले आहे.
बनेल कोणी?
क्वालिटी चेक करतोय आम्ही सध्या.
काय काय करायला लागलं तुमचं?
आज वार शुक्रवार.
<laughs> काय वार आहे आज?
आज वार क्वांटिटी क्वालिटी घ्यायची असेल तर सातशे जेवायला.
शुक्रवार. तर ना आपले अमोलाप्पा बघा, अमोलाप्पा झालेला आहे साधू. इकडे बाय नरूभाई, नरूभाई होणार आहे साधू. आपल्या गावात चालू आहे मित्रांनो शिवपुरांची कथा आणि त्यासाठी हे सगळं चालू आहे. बघा, अमोलाप्पानं मस्त ड्रेस घातलेला आहे. अमोलाप्पा तुम्हाला ओरिजिनल फोटो टाकतो मित्रांनो मी, तेव्हा तुम्हाला दिसन हे कोण आहे तर.
इकडे, इथं बस, चल.
कसं आहे गदा? इकडे बाय, ऐ इकडे बाय. हा, ओळखू येणार नाही तू.
लय भूतावाला आता झाला का मग?
हा.
चांगला दिसत होता.
कसं दिसतो रे भाई मी?
ते सर्व टाकल्यानंतर तुम्ही बरोबर.
ओके का? चल भाई चल.
चल इकडे.
चल चल चल.
ते काय नाही होणार का?
चल भाई.
शेवटच्या दिवशी मरेल.
कारण मा इतकं कारखान्यावर काम चालू आहे.
चिव काय खात भाई?
काहीच नाही ठेवलं तुम्ही इथं. बिस्किट पुढं.
मग आज कंटिन्यू मेकअप राहून द्या तू, भारी दिसेल.
हा.
अरे लिपस्टिक लिपस्टिक.
घरी आहे. ए, चालू झाला.
अशी लावली तुम्हाला ते दिसणार तुम्ही.
हा, व्हिडिओ कॉल कर.
काय साहेब आहे?
काय भाई ते?
सापच नाही माहित ना अजून.
काय ते?
पगी त्याची, पगी पगी त्याची. हा.
पगी डसन मग.
पगी त्याची, पगी त्याची. काय ते? साप साप साप. जा आईला दाखव, आईला दाखव जा. आईला नाही नाही, आईला दाखव.
सुटून.
पिगी पिगी बाई त्याची
लोटांगणच घेऊ तुमच्या पुढं.
पगी.
पुरं पाप होऊन जाते तुमचे.
जात असतो म्हणत नाही.
तस नाही बाई, ते मोडन. चाल इकडे.
इकडे आई सरकली मार घेऊन.
पा.
अप्पा.
मस्त दिसू लागलं रे. ऐ, कोण आहे ते?
हॅलो, बोल ना, आप्पाच घरी.
हा, इकडं बा आता मस्त दिसू लागलं नंबर. हा हा, म्हण ना ते मग हे जेवढे काम केलेले, जेवढे पाप झालेले ते ते सगळे दोन दोंडी का बाई.
अंकुश आकाश.
ए, कोण आहे ते? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
हे कोण आहे? नऊ.
naru naru naru. आली नाही वाजिता बाई. नाही चू केस लावा ना, भारी दिसतात ना दर्शी. तुम्ही खरं डायरेक्ट त्यांच्या कॉस्ट्युम घ्या बाप, काय पैसे दो त्यांना देऊन टाका. तुम्ही जा बरं का तिरमागडवर, तुम्हाला शोभू लागलं ते.
हे पण हे बाबा.
तिथं महाराजाच गरज आहे.
दिदी बाप्पा करा, दिदी बाप्पा कर. दिदी बाप्पा.
नाही, जय जय बाप्पा कर बाई, कर जय जय बाप्पा. हा, कर जय जय बाप्पा. तिला बी वाटत जय जय.
हाटलीवर या म्हणा, हाटलीवर या म्हणा. तेव्हा
ए वाय रे.
हा, करा करा.
कर दिदी बाप्पा कर.
नको आता, एकदाच एकदाच.